नमस्कार मित्रांनो, ऑप्शन ट्रेडिंगच्या फर्स्ट पार्टमध्ये आपण बघितलं होतं की कॉल काय असतं, पुट काय असतं, त्यातल्या त्यात प्रीमियम्स कसे असतात आणि त्यांची लॉट साईज किती असते. तर गुरुवारी निफ्टीची आणि बुधवारी बँक निफ्टीची एक्सपायरी असते, हे पण तुम्ही तुम्हाला तिथे एक्सप्लेन केलं होतं. तर आता बघूया ऑप्शन ट्रेडिंगचा आपला सेकंड पार्ट. तर चला मग व्हिडिओला स्टार्ट करूया. तर आताच्या या पार्टमध्ये आपण चेक करणार आहेत की इन the मनी काय असतं, ॲट the मनी काय असतं आणि ओ टी एम काय असतं. आता बघा, तुम्ही जनरली हे टर्म्स ऐकले असतील, I T M, A T M आणि ओ टी एम. मी मागचा पण एक व्हिडिओ बनवला याच्यावर, पण थोडंसं क्लेरिफाय करतो अजून जास्त, कारण की आपला हा असं पण सिरीज चालू आहे. तर बघा, आता बघा, इन the मनी म्हणजे काय, नावात अर्थ आहे in the money, at the money म्हणजे at the money, O T M म्हणजे आउट ऑफ the मनी. आता एवढं क्लिअर झालं. आता इथे निफ्टी फिफ्टी पंचवीस हजार दोनशे सत्तेचाळीसवरती ट्रेड करताय, याचा अर्थ काय झाला, मी पंचवीस हजार दोनशे सत्तेचाळीसचा कॉल किंवा पुट बाय करू शकतो का, तर नाही. मग याच्या ठिकाणी मी काय करू शकतो, एकतर पंचवीस हजार दोनशे पन्नास किंवा पंचवीस हजार दोनशे किंवा पंचवीस हजार तीनशे इथल्या लेवल्स चूज करू शकतो आणि इथला प्रीमियम बाय करू शकतो. मग आता प्रीमियम कुठला सिलेक्ट करायला पाहिजे आपण. आता जिथे निफ्टी फिफ्टी ट्रेड करत आहे, समजा याच लेव्हलचा जर मी पंचवीस हजार दोनशे पन्नास याचा कॉल किंवा पुट जर बाय केला तर त्याला म्हणायचं ॲट the मनी. का? कारण की निफ्टी फिफ्टी याच लेव्हलला ट्रेड करत आहे, म्हणजे जिथे निफ्टी फिफ्टी किंवा निफ्टी बँक ट्रेड करत असेल त्याच लेव्हलला जर मी तिथला कॉल किंवा पुट बाय करत असेल तर आपण त्याला ॲट the मनी म्हणतो. तर ॲट the मनीचा फायदा काय, एकदा इन the मनी आणि आउट ऑफ the मनी समजून घेऊया, म्हणजे मी तुम्हाला क्लिअरली सांगू शकेल. आता बघा, समजा जर माझा अनालिसिस असं सांगत असेल की इथे परत ब्रेकआउट देईल निफ्टी फिफ्टी आणि पंचवीस हजार चारशे ही लेवल क्रॉस करू शकता आरामात. मग मी काय करणार, पंचवीस हजार चारशेचा इथला कॉल बाय करणार. म्हणजे काय होईल की मी ह्याच्यापासून शंभर पॉईंट्स वरती चाललोय आणि एक ट्रेड घेत आहे कॉलची, म्हणजेच काय, मी ओ टी एममध्ये चाललो आहे, मी आउट ऑफ the मनी चाललो आहे, म्हणजे जिथे प्राइस आहे त्याच्या पण बाहेर चाललो आहे. आता याच्याच अपोजिट बघा, जर मी खालच्या साईडला पंचवीस हजार किंवा पंचवीस हजार पन्नास या लेवलचा जर मी पुट बाय केला, मला एक्सपेक्टेशन आहे की ह्याच्या खाली मार्केट जाऊ शकतं आरामात, म्हणजे इथल्या लेवलचा पुट बाय न करता इथल्या लेवलचा पुट बाय करतोय, याचा अर्थ झाला की तुम्ही out of the money trade करतायत, म्हणजे जिथे सध्या मार्केट ट्रेड करतंय त्याच्या पण लिमिटच्या बाहेर जाऊन ट्रेड करताय. आता याचा अर्थ असा असतो की इथे ट्रेड नाही करायला पाहिजे, शंभर टक्के करायला पाहिजे, पण त्याच्या काही कंडिशन्स आहेत त्या आपण नंतर डिस्कस करूया. आता समजून घेतलं आपण, मार्केटवर जाणार असेल तर आपण दूरचा एक प्रीमियम चूज करणार आणि त्याचा कॉल बाय करणार. मार्केट खाली जाणार असेल तर एक दूरचा आपण प्रीमियम बाय करणार आणि त्याचा पुट बाय करणार. आता ॲट the मनी झालं, आउट ऑफ the मनी झालं, आता इन the मनी काय असतं बघा. समजा आता मला काय वाटतंय की पंचवीस हजाराची जी लेवल आहे इथली, मार्केट याच्याच वरती राहील, कुठे कुठे का जाईना, येणाऱ्या काळात वरती गेलं तरी फायदा आहे माझा, किंवा याच लेवलला जरी पंधरा पॉईंटने जरी वरती गेलं तरी पण माझा प्रॉफिट आहे. मग मी काय करेल, मला गॅरंटेड आहे की मार्केट पंचवीस हजारच्या वरतीच राहील, मग मी काय करणार, पंचवीस हजारचा प्रीमियम चूज करणार आणि याचा कॉल बाय करून ठेवणार. म्हणजे काय होईल, की ऑलरेडी मार्केटवरी आहे आणि मी अजून सेफ झोनमध्ये आलोय, पंचवीस हजारचा कॉल बाय केलाय, म्हणजे मी इन the money trade करत आहे. आणि एक्झॅक्टली याचं जर ऑपोजिट बघितलं आपण, समजा आता इथे मार्केट ऑलरेडी पंचवीस हजार चारशेच्या लेव्हलच्या खाली आहे, ऑलरेडी खाली आहे बरं का, पण तुम्ही जर इथं पुट बाय केला की मार्केट ऑलरेडी खाली आहे आणि अजून पण मार्केट याच्याच खाली राहावं, तर मग तुम्ही काय करताय की इन the money trade करताय. आता हे तुम्हाला टर्म्स कळायला, in the money, out of the money. मग लोक इन the मनीच का बाय करत नाही? किती सोपं आहे बघा, मार्केट खाली राहणार एवढं सिम्पल अनालिसिस करायचं आहे, एकतर याच ठिकाणी राहील किंवा याच्या खाली जाईल, म्हणजे उलट इन the मनीमध्ये प्रॉफिटच होईल असं लोकांना वाटतं. पण याचे काही डिसएडव्हान्टेज आहेत. आता जर आपण इथे ॲट the money trade करत असाल ना, तर समजा हा प्रीमियम तुम्हाला दोनशे रुपयाला भेटत असेल, तर आउट ऑफ the मनी जर गेलात तुम्ही, जसं की मी ते कम्पेअर केलं होतं की पंचवीस हजार चारशेची लेवल, तर हा प्रीमियम तुम्हाला इथे साठ ते सत्तर रुपयातच भेटेल. म्हणजे तुमचे लॉट साईज जर तुम्ही इथे मल्टिप्लाय बाय केली निफ्टी फिफ्टीचे, जसे की आपण लास्ट पार्टमध्ये डिस्कस केलं होतं की पंचवीसची लॉट साईज असते, तर तुम्हाला जर इथे पाच हजार रुपये लागत असतील तर इथे तुम्हाला दीड हजार रुपयेच लागतात. मग हे झालं ॲट the मनी, हे झालं आउट ऑफ the मनी. आता इन the मनी बघा, समजा मी ते कॉलच मार्केट ऑलरेडी वरी आहे आणि मी ते कॉलच बाय करतोय वरीच राहावं म्हणून, तर काय होईल, पंचवीस हजार शंभरचा मी ते कॉल बाय केला तर हा मला महागात पडेल. समजा जर हा दोनशे रुपयात असेल तर मला हा तीनशे रुपयात भेटेल किंवा चारशे रुपयात भेटेल. म्हणजे याचा अर्थ काय होतो की ऑलरेडी मार्केट तुमच्या फेवरमध्ये आहे आणि तुम्ही त्याच साईडला ट्रेड घेत आहे, तर तुम्हाला इथे प्रीमियम जास्त पे करावं लागेल. मग ऑब्व्हियसली गोष्ट आहे, तुम्ही ॲट the money trade करा किंवा इन the money trade करा. Out of the money trade कधी करायचं? जेव्हा एक्सपायरी असते, तर एक्सपायरीत काय होतं, टाइम डिके असतो. समजा जर तुम्ही पण इथे चोवीस हजारचा कॉल बाय केलाय आणि मार्केट तुमच्या लेवलकडे जातच नाहीये, तर येणाऱ्या तीन वाजेपर्यंत काय होतं, हा साठ रुपयाचा प्रीमियम हळूहळू खाली घसरायला लागतो. हा चाळीस रुपये होतो, परत वीस रुपये होतो आणि परत दहा रुपये होतो. पण एक्सपायरी आहे, टाइम डिके आहे. टाइम डिके आला म्हणजे जर कमी टाइममधून एखादा एखादा स्पाईक दिला किंवा मार्केट खूप फास्ट वर गेलं तर तुमचा हा साठ रुपयाचा प्रीमियम दोनशे रुपये तीनशे रुपये पण होऊ शकतो. त्याच्यामुळे फक्त एक्सपायरीला ओटीएम मध्ये ट्रेड करायचं, लक्षात ठेवा बरं का, फक्त एक्सपायरीला ओटीएम मध्ये ट्रेड करायचं आणि इतर दिवशीमध्ये ॲट the money trade करा. इन the मनीमध्ये कधी ट्रेड करायचं, जेव्हा तुम्हाला थोडासा डाऊट असेल की मार्केट याच लेवलला राहील किंवा थोडासा वेळ लावेल मार्केट इथून वरती ब्रेकआउट द्यायला, तेव्हा तुम्ही इन the मनीमध्ये पण ट्रेड करू शकता. आता मी म्हणतोय म्हणून इथे पंचवीस हजाराचं तसं नाही, तुम्ही पंचवीस हजार दोनशे जरी चूज केलं तर हा इन the मनीच होतो. फक्त तुमच्या फेवरमध्ये मार्केट असलं तर मग तो इन the मनी. तुमच्या फेवरमध्ये मार्केट नसेल आणि तुम्ही जर एक्सपेक्टेशन ठेवत असाल की मार्केट याच्या वरती जाईल तर ते झालं आउट ऑफ the मनी. आणि मार्केट ऑलरेडी जिथे आहे तिथून जर तुम्ही ट्रेड करत असाल तर त्याला म्हणायचं ॲट the मनी. तर ह्या तीन टर्म्स तुमच्या क्लिअर झाल्या. तर आता तिन्ही टाईपचे आपण प्रीमियम्स ऍड करून बघूया. आता आपण निफ्टी बँकमध्ये जाऊया आणि याचे प्रीमियम्स ऍड करून बघूया ॲट the मनी आणि इन the मनीमध्ये. हे बघा, या लेवलला हे जे तिथं मार्केट सध्या ट्रेड करतंय या लेवलचा मी कुठलाही प्रीमियम चूज केला तर तो काय होईल, ॲट the मनी. जसं की मी ते ऍड करतो एकावन्न हजार चारशे. बघूया एकावन्न हजार चारशे रुपयाचा प्रीमियम आपल्याला केवढ्या रुपयात भेटतोय.
हे बघा, लास्ट व्हिडिओमध्ये पण आपण डिस्कस केलं होतं की चार सप्टेंबरची एक्सपायरी आहे, तिथे तुम्हाला डेट येते आणि इथे त्याच्यानंतर एकावन्न हजार चारशेचा कॉल, कॉल म्हटले की मार्केट वर जाणार, पुट म्हटले की मार्केट खाली येणार. मग मी इथे काय करतो, कॉल ॲड करतो आणि पुट पण ॲड करतो. ठीक आहे, आता हे झालं ॲट the मनी. आता बघूया आउट ऑफ the मनीमध्ये जाऊन. मग आउट ऑफ the मनीमध्ये मला काय करावं लागेल, एकावन्न हजार सहाशेचा कॉल ॲड करावा लागेल आणि खालच्या साईडला काय एकावन्न हजार शंभर किंवा एकावन्न हजार दोनशे किंवा एकावन्न हजारचा पुट ॲड करावा लागेल. म्हणजे काय होईल, मार्केट ह्याच्यावरती जाणार, म्हणजे मी आउट ऑफ the zone जाऊन मी प्रीमियम चूज करतोय, म्हणजे मी आउट ऑफ the मनी होतोय. तर बघूया इथे ॲड करून एकावन्न हजार सहाशे, एकावन्न हजार सहाशेचा कॉल इथे कॉल ॲड केला आणि या खालच्या साईडचा जो आहे ते आपण समजा एकावन्न हजार शंभरचा पुट ॲड करूया. हे बघा, हे जे पहिले दोन आहेत ते आहेत ॲट the मनीचे, हे जे नंतरचे दोन आपण ॲड केले ते आहेत आउट ऑफ the मनीचे. आणि आता इन the मनीमध्ये काय होईल की मार्केट तुमच्या फेवरमध्ये पाहिजे, म्हणजे एकावन्न हजार सहाशेच्या खाली मी पुट बाय करेन, म्हणजे मार्केट ऑलरेडी माझ्या फेवरमध्ये आहे, आणि एकावन्न हजार किंवा एकावन्न हजार शंभर दोनशे या रेंजचा कॉल बाय करेन, म्हणजे मार्केट ऑलरेडी याच्यावर आहे, त्याच्यामुळे मी इथं इन the money trade करत आहे. मग मी काय करतो, एकावन्न हजार सहाशेचा पुट ॲड करून बघूया आपण. एकावन्न हजार सहाशे पुट ॲड केला आणि एकावन्न हजार दोनशेचा कॉल ॲड करूया, कॉल ॲड केला. आता इथे एक गोष्ट ऑब्झर्व करा की जे ॲट the मनी आहे ना त्याचे रेट कसे आहेत बघा, प्रीमियमच्या व्हॅल्यू. पुन्हा जे आउट ऑफ the मनी जातोय आपण तर त्याच्या प्रीमियमच्या व्हॅल्यू कशा आहेत बघा, आणि जे इन the मनीमध्ये जातोय आपण, जे जिथे की मार्केट आपल्या फेवरमध्ये राहणार आहे तिथे व्हॅल्यू कशा आहेत बघा. म्हणजे मला जर इथे हा लॉट बाय करायचा असेल तर समजा मला इथे तीन हजार रुपये लागणार, म्हणजे एक लॉट एक लॉट पंधरा क्वांटिटीचा असतो, म्हणजे मल्टिप्लाय बाय फिफ्टीन केलं तर अप्रॉक्स आपल्याला कॉल असो किंवा पुट असो आपल्याला तीन हजार रुपयात भेटून जाईल. आता इथे बघा आउट ऑफ the मनी जातोय म्हणजे तुमची प्रीमियमची व्हॅल्यू इथे कमी झाली. ठीक आहे, मग ह्याचा प्रीमियम आपल्याला किती रुपयात भेटेल, बावीसशे तेवीसशे रुपयापर्यंत आरामात भेटून जाईल. पण जर तुम्ही इन the मनीमध्ये आलात तर इथे परत तुमची प्राइस वाढते, तुम्हाला अप्रॉक्स इथे जवळपास साडेचार ते पाच हजार रुपये लागतात. अशा प्रकारे आउट ऑफ the मनीमध्ये आपल्याला कमी पैसे लागतात, इन the मनीमध्ये आपल्याला पैसे जास्त लागतात आणि ॲट the मनीला एक प्रॉपर रेंज सापडते आपल्याला. आता मी सजेस्ट काय करेल तुम्हाला की शक्यतो ॲट the मनीच बाय करा, कारण एकावन्न हजार तीनशेचा समजा तुम्ही कॉल बाय केला, मार्केट जर वरती गेलं तुमच्या फेवरमध्ये तर सगळ्यात पहिल्यांदा काय होईल की हा जर एकावन्न हजार तीनशे आहे, मार्केट इथे ट्रेड करत आहे, म्हणजे एकावन्न हजार तीनशे काय होईल, ॲट the मनीपासून ए टी एमपासून I T एममध्ये कन्वर्ट होईल. ठीक आहे, मग काय होईल, मी तर तुम्हाला ऑलरेडी सांगितलं आहे की इन the मनीचे रेट जास्त असतात, म्हणजे नक्कीच तुमच्या इथल्या ॲट the मनीच्या कॉलचे प्राइसेस खूप वाढतील, प्रीमियम्स खूप वाढतील आणि तुम्हाला इथे एक चांगला प्रॉफिट बघायला भेटेल. आता कळालं A T M I T एममध्ये कसं कन्वर्ट होतं. समजा जर तुम्ही इथे ॲट the money bye केला कॉल साईडला, पण मार्केट तुमच्या फेवरमध्ये गेलं नाही, मार्केट खाली यायला लागलं, समजा एकावन्न हजारपर्यंत मार्केट आलं, तर तुमचा हा जो ए टी एम आहे ना तो ओ टी एममध्ये कन्वर्ट होईल. ठीक आहे, म्हणजे कळालं मार्केट तुमच्या ऑपोजिट गेलं, म्हणजे आता जर मार्केटला याच्या वर यायचं असेल ना तर मार्केटला आता इथे थोडंसं स्ट्रगल करावं लागेल, म्हणजे तुम्ही आउट ऑफ the zone जाऊन ट्रेड करताय, म्हणजे ते ओ टी एममध्ये कन्वर्ट होऊन जाईल, म्हणजे तुमचा इथे शंभर टक्के लॉस होईल. याच्यामुळे कधी काय ट्रेड करायचं ते मी मागे पण सांगितलं आणि आत्ता पण सांगतोय. एक्सपायरीच्या दिवशी म्हणजे फक्त बुधवारी आणि गुरुवारी, बुधवारी बँक निफ्टी तर गुरुवारी निफ्टी फिफ्टीमध्ये एक्सपायरी ट्रेड करा, कारण एक्सपायरीमध्ये एक थोडासा पण चांगला मुवमेंट आला ना तुमचा पन्नास रुपयाचा प्रीमियम दोनशे रुपये दीडशे रुपयेपर्यंत जाऊ शकतो. इव्हन दोन रुपयाचा प्रीमियम तुमचा दहा दहा वीस वीस रुपयेपर्यंत जाऊ शकतो, म्हणजे जवळपास तीनशे ते चारशे टक्के रिटर्न्स भेटू शकतात. आणि याच्याच अगेन्स्टमध्ये जर तुम्ही ॲट the money trade करत असाल तर नक्कीच चांगलाच फायदा होईल, नो प्रॉब्लेम. सोबतच मी तिथे टेलिग्राममध्ये तुम्हाला व्ह्यूज देत असतो माझे की मार्केटमध्ये काय मोमेंटम होईल, कुठे ट्रेड करायचं, स्टॉप लॉसेस कुठे ठेवायचे. तर त्याच्यामुळे जर तुम्ही टेलिग्रामला फॉलो नसाल करत तर टेलिग्रामला एकदा नक्की फॉलो करा. आणि मी पर्सनली Upstoxचा अकाउंट यूज करतो, खूप कोऑपरेटिव्ह याचा इंटरफेस आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जर अकाउंट काढायचं असेल तर खाली लिंक देतो, त्याच्यावर तुम्ही अकाउंट काढू शकता. आणि जे माझ्या लिंकद्वारे अकाउंट काढतील त्यांच्यासाठी मी एक स्पेशल कोर्स क्रिएट करणार आहे. तर बस मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. काही प्रॉब्लेम असेल तर खाली व्हॉट्सअप नंबर दिलाय, त्याच्यावर डायरेक्टली कॉन्टॅक्ट करा, मेसेज करा व्हॉट्सअपवरती. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.